शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण माहिती देणार आहोत, ती म्हणजे पीक विमा संदर्भात. पीक विमाबाबत योग्य माहिती आपण पोचवत आहोत. पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, त्यामुळे तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ चांगल्या प्रकारे पोहोचतील. राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी समोर आली आहे. पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेली भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे होणार आहे. खरीप दोन हजार चोवीसमधील चारशे कोटी आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसमधील दोनशे सात कोटी रुपयांची विमा भरपाई रखडलेली आहे व ती रक्कम येत्या पंधरा दिवसांमध्ये महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मिळेल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात जाहीर केलेली आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याच्या विमा हप्ता वेळेवर न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास उशीर केला आहे. विमा भरपाईचा रक्कम मागच्या तीन महिन्याखाली शेतकऱ्यांना मिळालेली आहे व उर्वरित रक्कम लवकर मिळावी यामुळे शेतकरी वर्ग खूप दिवसापासून वाट बघतोय. खरीप दोन हजार चोवीससाठी चारशे कोटी व रबी दोन हजार चोवीस पंचवीससाठी दोनशे सात कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांना मिळणार होती. त्याशिवाय खरीप व रब्बी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामधील दोनशे बासष्ट कोटी रुपयांची असून शेतकऱ्यांना खात्यात जमा झालेले नाहीत. पीक विमा मंजूर झाल्यानंतर दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायचा असतो, पण अद्यापही शेत कंपन्यांनी पीक विम्याची रखडलेली रक्कम अजून पण जमा केलेली नाही. आणि परंतु अनेकदा विमा विमा कंपनी व राज्य शासनाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. राज्य शासनाच्या उर्वरित हिश्श्यातील हप्ता वितरित झाल्यानंतर पीक विमा हा शेतकऱ्यांना वाटप केले जाईल असे राज्यातील पीक विमा कंपनीने सांगितलेले आहे. राज्यातील राज्य शासनाचा एक हजार पंधरा कोटी रुपयांचा शेवटचा हप्ता याच आठवड्यामध्ये विमा कंपन्यांना वितरित केला जाईल व त्यानंतर या आठवड्यात वितरित केला जाईल असे कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे पुढील पंधरा दिवसात सर्व दोन खरीप दोन हजार पं चोवीसचा चारशे कोटी आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील दोनशे बासष्ट कोटी व दोन हजार तेवीस चोवीसमधील खरीप तेवीस चोवीसमधील दोनशे बासष्ट कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे ऐन पेरणीच्या काळात शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा विमा त्यांच्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा व्हावा ही हीच अपेक्षा. आणि जर कंपन्यांना लवकर हप्ता दिला तरच कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर करेल. धन्यवाद.